नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, मी आज मुलांच्या टिफिनसाठी भेंडीची भाजी करणार आहे आणि नवऱ्यासाठी मी कारलं बनवणार आहे. तर मी इथे आज दोन भाज्या करणार आहे. तर मी कशाप्रकारे मॅनेज करते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सकाळी 6ला उठले होते, गिझर ऑन करते, केर काढते, ब्रश करते, आंघोळ करून आल्यानंतर मी स्वयंपाकाला लागते, देवाला पाया पडते आणि मग स्वयंपाकाला लागते. तर आता इथे मी भेंड्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या होत्या आणि अशा प्रकारे कट करून घेत आहे. तुम्हाला जशा आकारात आवडत असेल त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता, परंतु मी मधून स्लिट मारते अशा वेळी भाजी करायची, अशी भाजी करायच्या वेळी. तर आता सगळ्या भेंड्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि पॅनमध्ये तेल घातलं आहे, मोहरी घातली आहे, मोहरी छान तडतडली की जिरे घातलेले आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि जी आपण भेंडी चिरून घेतलेली ती घालून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये कांदाही घालू शकता, परंतु मी कांदा घालत नाही. तर झटपट होते ही भेंडी आणि छान होते. तर आपल्याला छान ही परतून घ्यायची आहे भेंडी. सुरुवातीला त्याचा चिकटपणा गेला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायची आहे. भेंडी नेहमी धुतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची, मग ती जास्त चिकट होत नाही. जर व्यवस्थित पुसली नाही तर ती चिकट होते, एवढं लक्षात घ्या. किंवा थोडंसं लिंबू जरी तुम्ही पिळला तर ती चटकन त्याचा चिकटपणा निघून जातो. तर आता थोडा वेळ छान परतली गेली आहे, बघू शकताय. मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते की थोडासा कलर चेंज झालेला आहे. आणि या स्टेजला इथे मी हळद, धणेपूड, जिरेपूड, मिरची पावडर आणि मॅगी मसाला मी घालणार आहे. तुम्ही गरम मसाला किंवा जो साठवणीचा मसाला असतो तो घातला तरी चालेल, परंतु मी थोडीशी वेगळी करण्यासाठी इथे मी मॅगी मसाला यूज करत आहे. तर मी नेहमी मसाला घालून करणे भेंडीची भाजी त्यावेळी मी अशा प्रकारेच करत असते. मीठही घातलं आहे मी आणि आपल्याला छान ही भाजी परतून घ्यायची आहे. थोडा वेळ छान परतायची. आता मसाले घातल्यानंतर छान ती शिजली गेली पाहिजे. तर मी झाकणार नाही, अशीच मी ओपनमध्येच ती शिजवून घेणार आहे. तर आता छान मिक्स करून घेते आणि एका बाजूला ठेवून मग मी चपाती करायला घेणार आहे. चपातीची कणिक मी ऑलरेडी मळलेली होती, तर तीही छान भिजलेली आहे. आणि आता चपाती माझ्या लाटून तयार होतात तोपर्यंत इकडे भेंडी ऑलमोस्ट तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवते. तर खूप झटपट ही भेंडी तयार होते. तर अशा प्रकारे मुलाचा टिफिन झालेला आहे. आता मुलाला मी सोडून येणार आणि नंतर मी पुढचे तुम्हाला व्हिडिओ दाखवते. मुलाला सोडून आले, एकीकडे चहा ठेवला होता, कारलं चिरून घेतलं आणि आता या कारल्याला मी हळद मीठ लावून ठेवणार आहे. तोपर्यंत चहा पिऊन घेणार आणि नंतर मग आपण ही recipe करायला घेणार आहोत.
तर तुमचं नियोजन व्यवस्थित असेल तर सगळ्या गोष्टी टायमात होतात. तर आता बघू शकता हळद मीठ घातलेलं आहे मी आणि छान त्याला चोळून ठेवायचं थोड्या वेळासाठी. अगदी 5 मिनटं ठेवले तरी चालेल, परंतु त्याला थोडा वेळ लावून ठेवायचं, म्हणजे थोड्या वेळानंतर जेव्हा आपण ते प्रेस करून घेतो त्यावेळी त्यातला रस असतो तो निघून जातो. तर इथे माझा चहा झालेला आहे. आता मी चहा ओतून घेते. हळद मीठ लावून मी कारलं ठेवून दिलेलं आहे. या तुम्हीही चहा प्यायला. तर शक्यतो मी चहा शेवटीच पित असते, परंतु आज मिस्टरांना थोडंसं घशामध्ये खवखवत होतं म्हणून आलं घालून जरा चहा मी लवकरच केला होता. तर मला चहा एनी टाईम चालू शकतो, त्यामुळे त्यांच्यासोबत मी चहा घेतेच. तर आता थोडा घेणार आणि नंतर थोडा जाताना थोडासा घ्यायचा असा विचार होता. तर चला चहा घेते आणि मग तुमच्याशी पुढचा व्हिडिओ मी शेअर करते. तर आता चहा घेऊन झाला आहे आणि आपले कारलीही छान थोड्या वेळासाठी त्यामध्ये मुरली गेली आहे. तर अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं, म्हणजे त्यातला जो काही रस असतो तो निघून जातो. थोडाफार जो काही कडवटपणा असेल तो निघून जायला मदत होते. त्यामुळे अशा प्रकारे मी प्रेस करून घेते आणि आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायचे. तर फक्त थोडं जास्त दाबून प्रेस करायचं, म्हणजे व्यवस्थित त्यातला रस निघून जातो. तर आता मी अशा प्रकारे सगळी कारली घालून घेते. त्या अगोदर थोडासा पॅन गरम झाला होता, त्यामुळे मी आता तेल घालून घेते. किंवा तुम्ही तेल अगोदर घालून मग त्यामध्ये कारली टाकून घेतली तरी चालेल. थोडंसं तेल घालायचं आपल्याला कारली परतण्यापुरतं, कारण नंतर आपण ती कारली बाजूला काढून घेऊन मग परत कांदा वगैरे घालून आपण भाजी करणार आहोत. मी पुढं दाखवेनच तुम्हाला कशी करायची आहे ती भाजी. तर अशा प्रकारे मी सगळी कारली घालून घेते. तर जो काही मधला वेळ असतो त्यामध्ये जी काही भांडी आहे पडलेली तीही मी स्वच्छ करत असते, त्यामुळे माझा कधीच असा पसारा खूप सारा पडलेला आहे किचनमध्ये असं होत नाही. तर आता बघू शकता सगळे कारलं मी पिळून घेतलं होतं आणि त्याचं पाणी मी बाजूला काढून ठेवलं आहे. आणि छान थोडा वेळ आपल्याला ही भाजून घ्यायची आहेत कारली, खरपूस भाजायची आहेत कारली थोडक्यात, कारण की तरच त्यात भाजीला चव येते. कडवटपणा आवडत असेल तुम्हाला तर थोडीशी कच्ची ठेवली तरी चालेल, परंतु स्पेशली मला आणि माझ्या नवऱ्याला असे थोडंसं खरपूसच ही भाजी आवडते, त्यामुळं मग मी थोडंसं खरपूस ही भाजी करतो. तर तुम्हाला परत दाखवेनच कशा प्रकारे ती हे केली. आता एवढ्या स्टेजपर्यंत मी ही भाजून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला त्याच पॅनमध्ये तेल घालायचं आहे आणि जिरे मोहरी आणि कांदा घालून घ्यायचा आहे.
तर जिरे घातले, मोहरी घातली आणि कांदा चिरून ठेवला होता तोही मी आता घालून घेते. छान आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा छान परतला गेला आहे, बघू शकता कलर चेंज झाला आहे. आता ह्या स्टेज आपल्याला ही कारली घालून घ्यायची आहेत. आणि आता या कारल्यांमध्ये मी आपला जो घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो घालत आहे. छोटे 4 चमचे घातलेले आहेत, तुम्ही मोठा चमचा असेल तर 2 चमचे इथे मसाला घालायचा, म्हणजे तिखटही छान होतं, तिखट गोड आंबट अशी चव होते. तर आता मीठही मी घालून घेणार आहे, थोडंसं मिक्स करते. मीठ अंदाज बघूनच घाला, कारण आपण सुरुवातीला मीठ घातलं होतं त्यामुळे थोडंफार मीठ त्याला असतं, मुरलेलं असतं, त्यामुळं तर थोडंसंच मी मीठ घालणार आहे. परत एकदा मिक्स करणार आहे आणि छान थोडा वेळ हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी म्हटलं तसं त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. तर एक साईडला मी हे शिफ्ट करणार आहे आणि तोपर्यंत मी चपाती करून घेणार आहे. तर बघू शकताय, तर असं आवडत असेल तुम्हाला कडू कारलं तर तुम्ही तशा प्रकारे खाऊ शकता, परंतु थोडंसं खरपूस केलं की कडवटपणाही खूप कमी होतो. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये परतल्यानंतर तुम्हाला दाखवते पुढची कृती काय करायची आहे. तर इथे बघू शकता एवढ्या स्टेजपर्यंत मी ती छान भाजून घेतलेलं आहे. आणि आता मी यामध्ये चिंचेचा कोळ घालणार आहे. तर चिंच मी भिजत घातली होती, तर आता चिंचेचा कोळ काढून घेते आणि तो अशा प्रकारे घालून घेते. अंदाजे एक मोठा चमचा मी चिंचेचा कोळ घातलेला आहे. थोडा वेळ छान परतायचा, मिक्स करायचं व्यवस्थित. आणि यामध्ये आता मी थोडासा गूळ किसून घालणार आहे. अगदी लास्ट स्टेजला ही चिंचेचा कोळ आणि गूळ घालायचं, म्हणजे भाजी होत आली आहे असं वाटतं त्यावेळी हे करायचं. तर आता गूळ अगदी थोडा घातला आहे, बघू शकताय, आणि मिक्स करायचं. छान आंबट गोड तिखट अशी ही भाजी होते, परंतु चवीला खूप अप्रतिम होते. भन्नाट चवीची ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर इथे चपातीही झाली आणि आता चपाती भाजी आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी होती ती मी दिलेली आहे सोबत तोंडी लावण्यासाठी. तर अशा प्रकारे हाही माझा टिफिन तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा.